14 एप्रिलच्या मध्यरात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं बुद्धवंदना म्हणत प्रचंड जल्लोषात स्वागत. 14 एप्रिल रोजी बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जेल रोडवर उसळला भीमसागर. दलित चळवळीतील 5 संघर्ष योद्ध्यांची यशोगाथा jaybhim_panther एक संघर्ष ज्योती चित्रपटगृहात सुरू. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त युवा दक्ष पत्रकार संघातर्फे रामानंद उगले यांचा पोवाड्याचा कार्यक्रम संपन्न. आणि dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार भवनात महापुरुषांचा संयुक्त जयंती उत्सव साजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 13 एप्रिल रोजी सायंकाळपासून 14 एप्रिलच्या मध्यरात्रीपर्यंत भीमप्रेमी नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी करत साजरी केली. 13 एप्रिल रोजी सायंकाळपासूनच dhule शहरातील जेल रोड परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात भीमसैनिकांनी अभिवादनासाठी मोठी गर्दी केली होती. बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात येत होतं. पुतळा परिसरात लाईटिंगचा झगमगाट आणि डीजेच्या तालावर सर्वांनी ठेका धरला होता. रात्री 12 वाजता ज्येष्ठ नेते SU Tayde आप्पा, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर खरात यांनी सर्व समाज बांधवांसोबत सामूहिक बुद्धवंदना म्हटली. त्यानंतर मोठा जल्लोष साजरा करण्यात आला.
बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादना सिक्खापदं समादियामि.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अवघ्या विश्वासह dhule शहरात 14 एप्रिल रोजी निळी पहाट उगवली. dhule शहरात सर्वत्र निळे झेंडे अभिमानाने फडकत होते. संविधानप्रेमी नागरिकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष केला गेला. महामानवाला अभिवादन करण्यासाठी जनसागर उसळला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची, चहा, सरबत, महाप्रसाद वाटपाचे विविध कार्यक्रम संपन्न होत आहेत. शहरातील बस स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ 14 एप्रिल रोजी सकाळपासूनच अभिवादनासाठी भीम अनुयायांचा जनसागर लोटला. अधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केलं. याप्रसंगी समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेतर्फे सामूहिक बुद्धवंदना म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करण्यात आलं. स्मारक परिसरात जय भीमच्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. बहुजन समाज पार्टीचे राज चव्हाण यांच्यातर्फे संविधान प्रतींचं वाटप करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरासह जिल्हाभरात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं आहे. शहरातील प्रमुख चौकांमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून शहर निळे झालंय. जयंतीनिमित्त सकाळपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी विविध राजकीय पक्ष संघटनांतर्फे बुद्धवंदना घेण्यात येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी राजकुमार उपासे, dhule शहर police ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार मंजुळा गावित, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, गजेंद्र अंपळकर, तुळशीराम गावित, आयुक्त अमिता दगडे पाटील, मनोज वाघ, चंद्रकांत ओगले, प्रतिभा चौधरी, चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, वाल्मिक दामोदर, दिलीपाप्पा साळवे, हिलाल माळी, किरण जोंधळे, पत्रकार मिलिंद बैसाने, शोभा बैसाने, रमेश श्रीखंडे, राज चव्हाण, भैया पारेराव, योगेश जगताप, कल्याण गरुड, शशी वाघ, रामभाऊ सोनवणे, आबा खंडारे, जोसेफ मलबारी, मधुकर चव्हाण, संदीप बैसाने, भिकन वराडे, कैलास चौधरी, विलास कर्डक, डॉक्टर सुशील महाजन, हर्षकुमार रेलन, युवराज कळंकाळ, रवी बेलपाठक, देवीदास जगताप, मधुकर निकुम, सुनंद भामरे, हरिश्चंद्र लोंढे, बाबा हातेकर, शशी मोगलाईकर, दिनेश बागुल, बबन चौधरी, हिरामन गवळी, चेतन मंडोरे, सुनील बैसाने, मनीबाबा खैरनार, संजय अहिरे, संजय भामरे, वंदना भामरे, अशोक सुडके, पंकज धात्रक, आकाश परदेशी, विजय पाच्छापूरकर, ओम खंडेलवाल, अनिल थोरात, मोहिनी धात्रक, वैशाली शिरसाट, राजदीप आगळे, देविदास घोडके, विशाल धिवरे, ॲडव्होकेट अनिल शिरसाट, ॲडव्होकेट गोपीसागर धिवरे, रणजित भोसले, अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, पंकज भारसकर, ललित माळी, राजेंद्र काळे, योगेश इशी, चेतन जडे, धीरज पाटील, विनोद जगताप, भरत मोरे, प्राध्यापक विनय चौधरी, राजेश ब्राह्मणे, समरजित चिमा, विजय बागडे आदींनी अभिवादन केलं.
म्हणून हलक्यात घेऊ नका,
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. jaybhim_panther एक संघर्ष या बहुजन चळवळीवर आधारित चित्रपट सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी dhule शहरातील ज्योती टॉकीजमध्ये प्रदर्शित करण्यात आला. तत्पूर्वी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत चित्रपटाच्या पोस्टरला पुष्पहार अर्पण करून अनावरण करण्यात आलं. यावेळी दैनिक लक्ष महाराष्ट्र व मी महाराष्ट्र चॅनलचे संपादक चंद्रशेखर पाटील यांनी सदर चित्रपट दलित विचारांच्या जनतेने अवश्य पाहावा असं आवाहन केलं. तसेच दिनांक 21 एप्रिल रोजी लोकजनशक्ती पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीपआप्पा साळवे यांच्यातर्फे हा चित्रपट मोफत दाखविला जाणार आहे, अशी माहिती चंद्रशेखर पाटील यांनी यावेळी दिली. याप्रसंगी लोकजनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीपआप्पा साळवे, महिला जिल्हाध्यक्षा शोभाताई आखाडे, दैनिक लक्ष महाराष्ट्र व मी महाराष्ट्र चॅनलचे संपादक चंद्रशेखर पाटील, तसेच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नियामक मंडळाचे सदस्य, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सचिव सचिन बागुल, चंद्रमणी वाघ आदींची उपस्थिती होती.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. या डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त दलित पॅन्थर नावाचा हा जो काही चित्रपट आहे, जय भीम दलित पॅन्थर नावाचा काही चित्रपट आहे, हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे आपल्या धुळ्यामध्ये. आज 14 एप्रिलपासून त्याचा 12 वाजेचा जो काही शो आहे, त्या शोचा शुभारंभ दिलीप आप्पा साळवेंच्या हस्ते या पोस्टरला हार घालून आपण त्या पोस्टरचं अनावरण केलेलं आहे.
मी संपूर्ण आंबेडकरी विचारांच्या जनतेला मी आवाहन करतो की हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांनी या ज्योती चित्रपटामध्ये येऊन बघावा आणि आपल्या या ज्या काही दलित चळवळी आहेत, या दलित चळवळी कशा चालल्या, या दलित चळवळी कशा थांबवण्यात आल्या आणि पुन्हा दलित चळवळीमध्ये काम करणारे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना काय भोगावं लागलं, अशा प्रकारचं एक चित्रण या चित्रपटामध्ये आहे. आणि 5 जे काही बहुजन मित्र आहेत ते बहुजन मित्र एकत्र येतात आणि ही चळवळ पुढे नेण्यासाठी ते प्रयत्न करतात आणि त्यांची चळवळ यशस्वी ठरते का, त्यांना काय त्रास होतो, या सगळ्या गोष्टींचे जे काही उत्तर आपल्याला पाहिजे असतील तर ती या चित्रपटात आपल्याला बघायला मिळतील. म्हणून माझं पुन्हा एकदा दिलीपबाप्पा साळवे आणि संपूर्ण आंबेडकरी जनतेच्या तर्फे आवाहन करतो की हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांनी थिएटरला येऊन बघावा.
21 तारखेला आप्पाकडनं एक शो फ्री.
आणि 21 तारखेला दिलीपबाप्पा साळवेंकडून एक शो फ्री दाखवण्यात येणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त युवा दक्ष पत्रकार संघातर्फे पोवाडा आणि भीम गीतांच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 13 एप्रिल रोजी सुप्रसिद्ध प्रबोधनकार रामानंद उगले यांचा पोवाड्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. रामानंद उगले यांनी आपल्या खास शैलीतून स्फूर्तिदायक पोवाडे सादर करून उपस्थितांचं प्रबोधन केलं. यावेळी त्यांच्या वाद्यवृंदाने आणि सहकारी गायकांनी अत्यंत सुरेख साथ संगत दिल्याने हा कार्यक्रम फारच दर्जेदार झाला. dhule शहरातील जेल रोडवरील जिल्हा कारागृहाच्या प्रवेशद्वाराजवळ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला विविध दलित पक्ष संघटनांचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते यांच्यासह भीमसैनिक आणि महिलांची मोठी गर्दी होती. भीम अनुयायी आणि दलित बहुजन जनतेने उपस्थित राहून या प्रबोधनपर पर्वणीचा आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आयोजक तथा युवादक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष गौतम पगारे, संजय अहिरे, दिलीप शिंदे, प्रमोद झालटे, भरत देवरे, प्रदीप शिंदे, बापू बाविस्कर आणि समस्त युवादक्ष पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
वे कशाला हे शिकण्याला या महाराजा पोराला. आपल्याला आज चुकून कोणीतरी शिवी दिली, चुकून आपल्याला सहन होत नाही. दुसऱ्या दिवशी त्याच्या दारात आपण जाणार नाही. पण बाबासाहेबांनी हे केलं नाही, कारण बाबासाहेबांना शिकायचं होतं. आणि म्हणून पुढे शाहीर सांगतायत, लोक काय बोलतात, हवे कशाला हे शिकण्याला या महाराजा पोराला, अस्पृश्याला नकोच शाळा, साधा सेवा करण्याला, ज्ञानासाठी आटा पिटा, ज्ञानासाठी आटा पिटा, कष्टाला ना घाबरला, अन पेटू लागला अंतरातला आग मधून उसळला, पेटू लागला अंतरातला आग मधून उसळला. शिकेन मी तर देईन उत्तर. हा चालू असलेला अन्याय बघून बाबासाहेब मनात म्हणतायत, एक खून आपल्या मनामध्ये बांधली होती. काय म्हणतायत बाबासाहेब? काय शिकेन मी तर देईन उत्तर उच्च वर्णाच्या घमेंडीला, उच्च वर्णाच्या घमेंडीला, उच्च वर्णाच्या घमेंडीला. काय पुन्हा उत्तर निर्भर ब्राह्मण शिक्षण वेळा, शिक्षण वेळा, ब्राह्मण शिक्षण वेळा. अहो अभिमानाने जो माने, अभिमानाने जो माने, ज्ञान साधने मती रमला. पेटू लागला अंतरातला आग मधून उसळला, पेटू लागला अंतरातला आग मधून उसळला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचा संयुक्त जयंती उत्सव dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार भवनात दिनांक 14 एप्रिल रोजी साजरा करण्यात आला. छत्रपती शिवराय, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, मिलिंद बैसाने, सुनील पाटील, नूरखान पठाण, कार्यकारिणी सदस्य पंकज पाटील, पुरुषोत्तम पाटील, जमील शाह, भास्कर फुलपगारे, दीपक वाघ, सय्यद सानिल, रोशन खैरनार, दिनेश निकुम, श्रीकृष्ण बेडसे यांच्यासह पत्रकार बांधव उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.